हा, हे चित्र तुम्ही बघायचे बघा. हे चित्र कशाचं आहे? बरोबर आहे, बागेचं चित्र आहे. ओके. आणि या बागेच्या चित्रामध्ये वेगवेगळ्या वस्तू आहेत, खेळणे आहेत आणि अजून काय काय आहे? मुलं, हा बरोबर आहे, मुलं आहेत, अजून मुली आहेत, झोपाळा आहे, घसरगुंडी आहे, फुलं आहेत आणि फुगेवाला पण आहे. तर आपल्याला काय करायचंय, कोणते वस्तू किंवा इथं किती किती आहेत ते आपल्याला या चौकटीत लिहायचं आहे. बघा इकडे लक्ष द्या. तर पहिल्यांदा आपल्याला एक मोजून दाखवलेला आहे, लिहून दिलेलं आहे. बघा इथं काय लिहिलेलं आहे, तर बघा इथं आपल्याला एक लिहून दिलेलं आहे की झाडाचं चित्र आहे इथं. तर झाडं किती आहेत ते आपल्याला इथं बघा आणि इथं लिहिलेले आहेत. किती आहेत हे मग? चार लिहिलेले आहेत, कारण झाडं पण किती आहेत? चार झाडं आहेत. आता वेदांत, ह्या बागेमध्ये गेट किती आहेत? किती आहेत हे गेट? कशा एक आहे आणि मग एक लिहि इथं. बघा वेदांतने इथं एक लिहिलेलं आहे. ओके. आता यानंतर बघा, अं, प्रतीक्षा, हे कशाचं चित्र आहे? हा, फुलाचं चित्र आहे, बरोबर आहे. आणि हे फुलं किती आहेत बघ, मोज बरं इथं. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात. मग इथं सात लिही. बघा प्रतीक्षा इथं सात लिहिते. छान, व्हेरी गुड. प्रतीक्षाने सुंदर लिहिले आहे. चल आता दुर्गा मला सांग, ही कोण आहे? मुलगी आहे. ह्या बागेत किती मुली आहेत बघ, मोज बरं. एक, दोन, तीन, चार आणि पाच. मग इथे लिही पाच. छान, खूप छान. आता शीतल, शीतल हे कशाचे चित्र आहे सांग बरं. हा, किती आहेत ग शीतल घसरगुंडी याच्यामध्ये? दोन. शाबाश. हे एक आणि दोन. इथं दोन लिही बरं शीतल. दोन. शीतलनं बरोबर लिहिले बघा दोन. कार्तिक, हे कशाचे चित्र आहे? झोका म्हणजे झोपाळा. कार्तिक मला सांग झोपाळे किती आहेत? तीन. कुठे कुठे आहेत तिथं? एक, दोन आणि तीन. मग लिही तिथं तीन.
शाबास, कार्तिकने लिहिला तीन झोपाळे आहेत. आता मीरा, हे चित्र कशाचं आहे? पक्ष्याचं आहे. किती पक्षी आहेत मीरा?
आठ, नऊ.
हा, मीराने सांगितले बघा की नऊ पक्षी आहेत. आपण मोजून बघूया. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ आणि नऊ. तर मीरा इथं नऊ लिहि बर. नऊ हा अंक लिही. शाबास. आता विशाल, हे कशाचे चित्र आहे सांग? हा, फुल, हा फुलपाखरू. किती आहेत फुलपाखरू बघ बर. किती आहेत? आठ. बघूया बर. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात आणि आठ. तर विशाल आठ लिहि बर इथं. शाबास. आता यानंतर आकांक्षा, हे चित्र कशाचं आहे? फुग्याचं. किती आहेत फुगे? बघूया, मोजूया, सहाच आहेत का ते? एक, दोन, तीन, चार, पाच आणि सहा. सहा बरोबर आहेत बघा. आणि इथं मग इथं सहा लिही. शाबास. आता मला जानी तू सांग, हे चित्र कशाचं आहे? किती मुलं आहेत मग मोज बरं. चार मुलं आहेत का? तर बघूया बर. एक, दोन, तीन आणि चार. मग इथं तू चार लिही. छान. बघा, जानीनं पण खूप छान प्रकारे इथं अंक लिहिलेला आहे आणि बरोबर मोजलेलं सुद्धा आहे.